मानसिक आरोग्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ मनाविरुद्ध घडणाऱ्या गोष्टी शांतपणे पाहणाऱ्या व्यक्तींना अनेकदा अत्यंत समजदार संयमी आणि स्थिर मनाचे मानले जाते मात्र त्यांचं अंतर्मन एका वेगळ्या संघर्षातून जात असतं या व्यक्ती बाहेरून शांत दिसत असल्या तरी त्यांच्या मनात विचारांचा प्रचंड गोंधळ सुरू असतो त्या स्वतःला सतत समजावत असतात भावनांचा ताळमेळ साधण्याचा सा प्रयत्न करत असतात आणि परिस्थितीला सामोरे जाण्याची स्वतःची ताकद गोळा करत असतात आतून सतत चालणारे हे युद्ध मानसिक थकवा निर्माण करू शकतो स्वतःच्या भावना दडपून ठेवल्याने तणाव अस्वस्थता आणि कधीकधी नैराश्य सुद्धा निर्माण होऊ शकतो त्यामुळे अशा व्यक्तीने आपल्या भावना मोकळे करण्याची जवळच्या व्यक्तीशी संवाद साधायला हवा इतरांनीही संघर्ष ओळखून त्यांना आधार आणि समजून घेणं गरजेचं आहे कारण अशा संघर्षातून जाणाऱ्या व्यक्ती एक सकारात्मक उदाहरण देत असल्या तरी त्यांची मानसिक शांतता टिकवणे महत्वाचं आहे मन ही आपली सर्वात शक्तिशाली गोष्ट आहे हे आपल्याला उंच भरारी घेण्यास मदत करू शकते किंवा खोल दरीत ढकलूही शकते अनियंत्रित मन म्हणजे विचारांचा सततचा गोंधळ नकारात्मक विचारांचा प्रवाह आणि निर्णय क्षमतेचा अभाव अशा परिस्थितीत मन आपल्याला भीती चिंता आणि अशांततेच्या जाळ्यात अडकवते जेव्हा मनावर ताबा राहत नाही तेव्हा आपण चुकीचे निर्णय घेतो इतरांवर राग काढतो आणि स्वतःलाही त्रास करून घेतो यावर उपाय म्हणजे स्वतःच्या विचारांना आणि भावनांना ओळखणं ध्यान आत्मपरीक्षण आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे मनाला शांत करणारी प्रक्रिया सुरू होते मनावर नियंत्रण म्हणजे आपल्या जीवनावर नियंत्रण जर आपण मनाला योग्य दिशेने चालवायला शिकलो तर ते आपलं मित्र बने अन्यथा तोच आपला सर्वात मोठा शत्रू ठरतो म्हणून मनाची शांतता टिकवण्यासाठी नियमित प्रयत्न करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आनंदी जीवन हे आपल्यापैकी प्रत्येकाचं अंतिम ध्येय असतं मात्र ते ध्येय साध्य करताना चिंता ही आपल्याला सतत सोबत करत असते चिंता ही निसर्गदत्त भावना असून ती आपल्याला जोखीम ओळखायला आणि त्यावर उपाय शोधायला मदत करते पण अतिशय चिंताग्रस्त राहणे मानसिक आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते सततची चिंता शरीरात ताण निर्माण करते और करते झोपेच्या गुणवत्तेवर परिणाम आणि सकारात्मक विचारांवर मर्यादा आणते आनंदी जीवनासाठी चिंता व्यवस्थापन महत्वाचे आहे यासाठी ध्यान व्यायाम आणि योग्य आहार यांचा समावेश फायदेशीर ठरतो शिवाय आपल्या भावनांना शब्दात व्यक्त करणे मित्र परिवारासोबत वेळ घालवणे आणि आपल्या छोट्या यशाचा आनंद घेणे हे महत्वाचे आहे आनंदी जीवन मिळवणे म्हणजे केवळ बाह्य यश नव्हे तर मानसिक शांतता आणि समाधानाची अनुभूती घेणे म्हणूनच आपल्या मनस्थितीला समजून घेत योग्य पद्धतीने चिंता हाताळणे हेच खऱ्या आनंदाचा मार्ग आहे काही वेळा आपल्या आयुष्यात अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला मानसिक त्रास देत असतात या गोष्टी जरी आपल्या आवडीच्या किंवा जवळच्या असल्या तरी त्या आपल्यापासून दूर गेल्यानंतर आपण खऱ्या अर्थाने शांततेचा अनुभव घेतो नाते संबंध जुन्या आठवणी अपयशाची भीती किंवा चुकीच्या अपेक्षा या गोष्टी मनावर ताण निर्माण करतात त्या सोडून देणे कठीण वाटत असले तरी त्या सोडल्यावरच आपल्याला समजते की कि त्या कि किती भारदस्त होत्या ते दूर जाणं म्हणजे विसरणं नव्हे तर त्या गोष्टींकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणे आहे मोकळेपणाने स्वीकारणे स्वतःला माफ करणे आणि पुढे जाण्यास तयार होणे या प्रक्रियेतून आपण मानसिकदृष्ट्या अधिक सक्षम बनतो म्हणूनच काही गोष्टी आपल्यापासून दूर जाणे हेच आपल्यासाठी योग्य असते त्यातून आपण नवा आत्मविश्वास आणि शांती अनुभवतो जे आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी खूप गरजेचे असते आपल्या जीवनातील अनेक गोष्टी आपल्या हातात नसतात जसे की भूतकाळातील घडामोडी इतरांचे वागणे किंवा भविष्यातील अनिश्चितता मात्र आपण याच गोष्टीवर अधिक विचार करून स्वतःला ताण आणि चिंता देत राहतो हे केवळ मानसिक थकवा आणि निराशा निर्माण करते मनात अशी गोष्ट धरून ठेवणे म्हणजे न सांगणाऱ्या ओझ्याला उगाचच उचलून फिरण्यासारखे आहे म्हणून जी गोष्ट आपल्या नियंत्रणा बाहेर आहे ती मनातून मोकळी करणे गरजेचे आहे यासाठी ध्यानधारणा मनशांतीचे व्यायाम किंवा स्वतःला येत नाही त्याला स्वीकारा आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करा, करा यामुळे या मानसिक शांती मिळेल आणि आत्मविश्वास वाढतो जीवन अधिक हलके आणि आनंदी वाटते आयुष्य जगताना अनेक प्रकारच्या आठवणी आपल्या मनात साठत असतात काही आठवणी आनंदीदायी असतात तर काही दुःखद निराशाजनक आणि आपल्याला कमकुवत करणाऱ्या ज्या आठवणी सतत मनात नकारात्मक विचारांचे मळप तयार करतात आत्मविश्वास कमी करतात किंवा भावनिक वेदना देतात त्या आठवणींना संपून टाकणं योग्य ठरते या नकारात्मक आठवणी मनशांती भंग करतात आणि भविष्याचा विचार करताना अडथळा निर्माण करतात त्यांना सोडून देणे म्हणजे आपल्या मानसिक आरोग्यासाठी केलेलं एक महत्वाचं पाऊल आहे यासाठी त्यावर काम करणं गरजेचं आहे ध्यान सकारात्मक विचार किंवा एखाद्या विश्वासू व्यक्तीशी बोलणं यासारख्या गोष्टी यात उपयोगी ठरू शकतात आठवणी सोडून देणे म्हणजे त्या विसरणे नव्हे तर त्यांचं वजन कमी करणे त्या आठवणींमधून शिकून पुढे जाणे हे अधिक महत्वाचं आहे हा एक प्रवास आहे भूतकाळातील नकारात्मकता उराशी बाळगून आपण त्यांचा आनंद घेऊ शकत नाही म्हणूनच त्या आठवणी कमजोर करतात त्यांना अलविदा म्हणून आणि सकारात्मकतेने पुढे जाणं हेच अधिक चांगलं दुसऱ्यांना नावं ठेवणे किंवा सतत टीका करणे हे मानसिक दारिद्र्याचे स्पष्ट लक्षण आहे अशा वर्तनामागे बहुधा स्वतःच्या न्यूनगंडाची भावना असुरक्षितता किंवा इतरांवर वर्चस्व गाजवण्याची गरज असते अशा लोकांना स्वतःची मूल्य आणि क्षमतांनी टोळकता येत नाहीत त्यामुळे ते इतरांना कमी लेखून स्वतःला उंचवण्याचा प्रयत्न करतात मन स्वस्थ निरोगी असलेल्या व्यक्ती इतरांबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवतात आणि सहानुभूतीने वागतात नावं ठेवणे ना ही नकारात्मकता निर्माण करणारी सवय असू नये यामुळे स्वतःचा ताण वाढतो आणि संबंध बिघडतात अशा वर्तनामुळे समाजात अस्थिरता आणि मतभेद निर्माण होतात या मानसिकतेवर मात करण्यासाठी स्वचिंतन आणि स्वतःची मानसिक प्रगल्भता वाढवणे महत्त्वाचे आहे सकारात्मक संवाद इतरांची प्रशंसा करणे आणि स्वतःच्या कमतरता स्वीकार करून त्यावर काम करणे यामुळे अशा वागणुकीत बदल घडवता येऊ शकतो मानसिक समृद्धीसाठी इतरांशी सुसंवाद आणि सौहार्द्यपूर्ण संबंध विकसित करणे गरजेचे आहे जर तुम्ही फक्त इतर लोकांनी चांगल्या नजरेने पाहावे म्हणून चांगले वागत असाल तर तुम्ही खोटं आयुष्य जगत आहात हे वागणं तुमच्या नैसर्गिक स्वभावावर आणि स्वतःच्या भावना व्यक्त करण्याच्या स्वातंत्र्यावर मर्यादा घालते अशा वागण्यामुळे तुम्ही सतत इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात ज्यामुळे तुमच्या स्वतःच्या ओळखीचा त्रास होतो तुमचं वागणं प्रामाणिक असेल तरच तुम्ही मानसिकदृष्ट्या समाधानी राहू शकता फक्त इतरांना प्रभावित करण्यासाठी जगणे तुम्हाला तात्पुरता आनंद देईल पण दीर्घकाळासाठी हे मानसिक ताण स्वतःवरचा राग आणि अस्वस्थता वाढवू शकते खरं आयुष्य जगणं म्हणजे स्वतःच्या भावनांना आणि विचारांना मान्यता देणे यामुळे चांगले वागा पण स्वतःसाठी लोकांसाठी नाही अतिविचार म्हणजे एखाद्या गोष्टीचा वारंवार आणि खोलवर विचार करणे ज्यामुळे मानसिक थकवा येतो अशा स्थितीत एकांतात राहणे अधिक धोकादायक ठरते एकांतामध्ये मनाला व्यस्त ठेवणारे विचार अधिक तीव्र होतात त्यामुळे चिंता नैराश्य आणि नकारात्मकता वाढते समस्या सोडवण्याऐवजी ते अधिक गुंतागुंतीची वाटायला लागते अतिविचार करणाऱ्या व्यक्तीने इतरांशी संवाद साधणे आपल्या भावना व्यक्त करणे किंवा एखाद्या उपक्रमात सहभागी होणे महत्वाचे आहे यामुळे मन सकारात्मक आणि सृजनशील दिशेने वळते एकांतात राहिल्यास मनाला सतत नक सकारात्मक ठेवा जसे की ध्यानधारणा संगीत ऐकणे किंवा प्रेरणादायी वाचन करणे परंतु शक्य असल्यात नातलग मित्र किंवा सल्लागार यांच्यासोबत वेळ घालवून मनमोकळे करणे जास्त प्रभावी ठरते अति विचारांची साखळी तोडण्यासाठी समाजाच्या सहवासाची भूमिका महत्त्वाची आहे जीवनात चांगल्या वाईट काळाचा प्रवास हा अपरिहार्य आहे प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट वेळ येतोच पण ती वेळ आपण कोणासाठी उभी करू नये यासाठी जागरूक असणे गरजेचे आहे नाते संबंध मैत्री किंवा व्यावहारिक संबंधात कधीकधी आपल्या वागणुकीमुळे किंवा शब्दांमुळे दुसऱ्यांच्या जीवनात नकारात्मक परिणाम होऊ शकतो आपल्या कृतीचा परिणाम फक्त स्वतःपुरता मर्यादित राहत नाही तो इतरांच्या मनावर आणि भावनांवरही प्रभाव टाकतो जाणीवपूर्वक बोलणे कृती करणे आणि दुसऱ्यांच्या परिस्थितीचा विचार करणे यामुळे आपण कुणालाही मानसिक त्रास होण्यापासून रोखू शकतो वाईट वेळ ही शिकवण देणारी असते ती दुसऱ्याला आधार देण्यासाठी वापरणे हे आपले उद्दिष्ट असले पाहिजे सहनशीलता समजूतदारपणा आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे आपण इतरांच्या जीवनात प्रकाश निर्माण करू शकतो आपल्यामुळे कुणाचेही दुःख वाढू नये हेच खरे जीवनाचे यश आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह